मरून जावा, मरून जावा. तुमच्या हातापाया पडते मी.
नाही नाही आजी, या उद्विग्न झालेल्या आजीची गोष्ट खरी तर अशी आहे की या आजी आल्या होत्या पैसे काढण्यासाठी, परंतु बँकेचे विलिनीकरण असल्याने गेली दोन दिवस झालं सर्व्हर प्रॉब्लेम आहे, म्हणून या आजीला पैसे काढता नाही आले. म्हणून त्यांच्यात आणि माझ्यात झालेला संवाद हनुमान शेरे यांनी कॅमेऱ्यात कैद केला आहे. हा मी तुमच्यासोबत शेअर करतोय.
मरून जावा.
अहो आजी, ते वरूनच बंद आहे,
कवा तरी पगार येते बाबा आम्हाला खर्चायला नाही आता पैसे
हा,
वरूनच बंद आहे.
दवाखान्यात.
चिठी द्या ना भाऊ.
काय चिठ्ठी?
तेच चिठी सांगितली आणा म्हणजे काय खुले का काय होतं?
चिट बरोबर आहे तुमचं चिठ्ठी, पण त्याला पासबुक लागतं चिठ्ठी द्यायला.
हे आहे ना, हे आणा, त्याला दावलं ना हे.
पण ते
म्हणजे चिठी घेऊन या.
पण ते खाते नंबर नाही ना तुमचा?
काय
बंद आहे.
द्या ना चिठी.
अहो मी काय म्हणालो तुम्हाला, हे आधार कार्डवर काढता येणार नाही, तिथं चिठ्ठी म्हणजे पासबुक लागतं तुम्हाला. खाता पुस्तक आणलंय का तुम्ही?
कव्हाच नाही आणलं, कुठंच नाही.
नाही आता आणली ना.
नाही, बरोबर आहे तुमचं पण
आ कव्हाच नाही आणलं. मी काय पासबुकच नव्हतं, आधार कार्डच आणलंय.
ऐ ऐ
नाही नाही बरोबर आहे, आधार कार्डावर इथं निघत आहेत, पण आता हे बंद आहे.
ते म्हणले बाय खुल्याकडून चिठी आणा.
पण ती चिठ्ठी लिहायला पासबुक लागतं ना नंबर,
हो टॉर्चर बंद आहे.
हा
हा
चिठ्ठी लिहायला पासबुक.
हो ना, टॉर्चर बंद आहे.
ते आहे ना आधार कार्ड, ते जावा म्हणजे त्याला.
हम्म पण हे चालू नाही ना आधार कार्डावर.
आणि पासबुक लागायला लागले.
मी काय जवळ नाही भाऊ, डुबा खडीची जगाचं पाणी आणि नोकरी नाही मी.
आ हा ना हा ना बरोबर बरोबर आहे.
हो, तुमच्या हातापाया पडते मी.
नाही नाही आजी तसं नाही, चालू असल्यावर मला काय झालं द्यायला.
हो,
आता कसं काय बंद झालं? महिना दोन महिने झाला बंद झाला.
नाही नाही, सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, होईल ते चालू. सर्व्हर बंद असल्यामुळं बंद आहे, होईल चालू, वेळ लागेल थोडा.
मग आता चिठी देत नाहीत का तुम्ही?
पण आमची पगार आली काय?
ती चिठ्ठी ले
हा
पगार आली?
पगार अजून आली नाही.
येतोच म्हणलं तर अशी चिठी आणा, ते लोक म्हणजे असे
येते
बाबा दोन महिने झाला पगार येणार आहे ती.
जाऊन आणा त्याच्याकडून चिठी.
ते चिठ्ठीला खातं पुस्तक लागत,
लोक लाडकी बाईचे दोन
हा
पुस्तक लागत पुस्तक
लाडकी बाईचे
पासबुक मा लावतो.
पासबुक भुलावून पासबुक.
कट करा.
काय
पासबुक लावतो.
खातं पुस्तक लागत ना त्याला.
आता याला काही तुम्हाला आता काही होत नाही.
अहो त्या बारीनं म्हणले होते तर चिठी आणा.